नमस्कार मित्रांनो, तर आपलं ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. पाहू शकता आपलं बैल आहे, इथे त्यांनी मस्तपैकी कोळपणी वगैरे केली. आपण तिकडे आपली बाजरी आहे, ते तिकडे लांब आहे. तर बाजरी, भुईमुंग असं आपण कोळपणी केली मित्रांनो. आणि कोळपणी झाल्यानंतर त्यांना चारा पाणी इथं आपण देत आहोत. इथे नाला आहे, नाल्यामध्ये पाणी आहे, पाणी त्यांना दाखवून दिले. इथं त्यांना चारा कापून आपण खाऊ घालते आणि परत आणखी त्यांच्यासाठी आपण चारा कापत आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपण भरपूर त्यांना चारा आणले, कापलेले आहे खायला, जेणेकरून त्यांना हिरवा चारा खायला मिळेल यासाठी. आणि भरपूर गरम होत आहे मित्रांनो, पावसाचं वातावरण झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हे जे दिसत आहे एवढं चारा आपण कापून त्यांना खाऊ घातलं आहे. परत इथं आणखी कापून ठेवलेला चारा आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. पाहू शकता, हे पूर्ण चारा आपण कापून ठेवले आहे त्यांच्यासाठी. आणि मागं पाहू शकता तुम्ही, आपली विहीर आहे, एकदम फुल भरून आलेली मित्रांनो. पण पाहिजे तसा पाऊस आलेला नाही आहे. नदी आपले नाले आहेत, नाल्यांना एवढं पाणी आलेलं नाही मित्रांनो, पण बऱ्यापैकी नाहीपेक्षा बरं आहे बुवा असं. तर माझ्या मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एवढ्यापैकी एवढं आपण चारा त्यांना कापून ठेवलेलं आहे आणि आणखी परत कापायचं आपलं चालूच आहे. पाहू शकता मित्रांनो, इकडे कापायला आपला एक माणूस कापत आहे मित्रांनो. पाहू शकता, तर चारा कापायचं काम सुरूच आहे आणि त्यांना भरपूर चारा आपण भरून घेऊन जाणार आहे, बैलगाडामध्ये भरून घेऊन जाणार चारा. एवढं चारा आहे त्यांनी इथं जेवढं खाल्लं जाईल त्यांना तेवढं आपण खायला देणार आहोत त्यांना चारा. आणि परत एवढं बांधून पूर्ण घरी आपण चारा घेऊन जाणार आहे, जेणेकरून त्यांना घरी पण हिरवा चारा खायला मिळेल. शेतात तर मिळतो हिरवा चारा खायला, पण आता कोरडा चारा चारा डायरेक्ट त्यांना बंद झाला मित्रांनो. म्हणजे आपण आपला वावरामध्ये पाणी सुरू झाला तेव्हापासून, बांधायला चारा झाला तेव्हापासून आपण त्याला का त्यांना चारा कापून डायरेक्ट खाऊ घालतो हिरवा चारा, जेणेकरून त्यांना कोरडा चारा डायरेक्ट बंदच केला मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण जे आपली विहीर आहे, विहिरीच्या कडाला जेवढं चारा आहे ते पूर्ण आपण कापून घेणार आहे आणि कापून पूर्ण आपण बैलगाड्यामध्ये भरून घेऊन जाणार आहे, जेणेकरून त्यांना आपलं पहिल्या बैलांना चारा खायला कमी पडलं नाही पाहिजे हिरवा चारा. म्हणून आपण आता पूर्ण कापून घेऊन जाणार मित्रांनो. व्हिडिओ आवडला की लाईक, शेअर करा नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान, जय किसान मित्रांनो.